नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या मंगळवारी म्हणजे 10 डिसेंबर 2024 रोजी परवाच्या दिवशी चाळीसगावमध्ये बबलू सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडी येणार आहे. मित्रांनो, ह्या गाडीमध्ये टोटल 21 आदत जातीवंत म्हैसूर वासरांची संपूर्ण गाडी राहणार आहे. टोटल 21 वासरं असतील. मित्रांनो, ही गाडी चाळीसगावमध्ये येणार आहे. पूर्ण ॲड्रेस पत्ता जो असेल तो ऐकून घ्या. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे 80 फुटी रोड, तिथं म्हसोबा मंदिर आहे, तिथं बबलू सोनवणे यांचं शेड आहे. पत्ता व्यवस्थित लक्षात ठेवा, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, तिथं आल्यानंतर 80 फुटी रोड आहे, तिथं बबलू भाऊ सोनवणे यांचं शेड आहे म्हसोबा मंदिरच्या पुढे. तर तरी नाही सापडलं तर बबलू भाऊ सोनवणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण वासरांचा पड बघायला भेटेल, वासरांचा गरमपणा तुम्हाला बघायला भेटेल.
अण्णा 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 अण्णा
मित्रांनो, हा पड हा गरमपणा तिथला जागेवरचा खरेदीचा गरमपणा आहे. मित्रांनो, सगळे जे वासरं तुम्हाला बांधलेले दिसत आहे समोर, हे सगळे वासरे जे आहेत हे दुसरे म्हणजे जवळपास आजूबाजूच्या संपूर्ण 150-200 किलोमीटर अंतरावरनं खरेदी केलेले वासरे आहेत, जे एका जागेवरती जमवलेले आहेत आणि मग आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतात.
दे ना वासरू सोडून.
हे बघा, सगळ्यांचा पड आपल्याला बघायला भेटतो. मित्रांनो, ही वासरांची खरेदी कुठल्या बाजारा वगैरे नसते. ती बघा तिकडे आयसर लागलेली आहे. हे पिकअप म्हणजे एक एक दोन दोन एक एक तिथून खरेदी केलेले वासरं असतात. मित्रांनो, हे त्या बाजारातले वासरं नाही आहे, रिटायर वासरं नाही आहे. मित्रांनो, हे डायरेक्ट फ्रेश वासरं आहेत. हे डायरेक्ट गाईच्या गोठ्यातनं आणलेली वासरं आहेत. आदतमध्ये मोजून मित्रांनो 12-13 महिना, 15 महिना, काही काही 8 महिना, काही काही 7 महिने असे देखील मित्रांनो वासरे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. बबलू सोनवणे यांच्या गाडीत हे वासरं तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा वासरांचा गरमपणा. जर तुम्हाला कुठलंही वासरं आवडत असेल तर बबलू सोनवणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्याच्या किमतीचा अंदाजा तुम्ही लावू शकता. त्यांना तुम्ही विचारू शकता की तुम्ही ऑनलाईन हे वासर देणार का काय असं. जर ते हो म्हटलं तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्हाला एक किमतीचा अंदाजा लागून जाईल. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी जो सौदा आहे तो समोर आल्यावर होऊन जातो कमी जास्त. त्यांच्यासमोर भरपूर लोक असतात, सौद्यामध्ये मदत करून देतात. ना. हे बघा वासरं मित्रांनो, सगळे आदत वासरं असतील. सगळ्यांची खरेदी जी ती तामिळनाडू तसंच कर्नाटक या दोन राज्यातनं मित्रांनो खरेदी असते. तर गावोगाव फिरावे लागते मित्रांनो. मागाशी मागे एक व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल की खूप आजूबाजूच्या परिसरात फिरून हे वासरं जमा करावं लागतात. त्यांच्याकडे एक फोर व्हीलर आहे, फोर व्हीलरमध्ये त्यांचा दलाल वगैरे असतो. मग संपूर्ण वासरं मित्रांनो खरेदी झाल्यानंतर परत पिकअप लावून ते वासरं एका जागेवरती बांधले जातात. मग इथून मित्रांनो ते आयसर तुम्ही पाहताय, ही आयसर भरून आपल्याकडे ही गाडी येत असते. तर गाडी मित्रांनो ही मंगळवारी येणार आहे 10 डिसेंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. गाडी ही सकाळी मित्रांनो 10 वाजेच्या सुमारास. मोबाईल नंबर दिलेला आहे मी. गाडी ही चाळीसगावला कृषी उत्पन्न बाजार समिती 80 फुटी रोड म्हसोबा मंदिरच्या पुढे ही गाडी येणार आहे. तुम्ही जर मार्केटजवळ आले, कृषी मार्केटजवळ, तिथं कोणालाही विचारा 80 फुटी रोड कुठे आहे, तुम्हाला लगेच पत्ता सापडून जाईल. आणि रोडावरच बबलू सोनवणे यांची शेड आहे. हे बघा वासर किती गरम वासर बघा, म्हणजे एक नंबर वासर होतं मित्रांनो, तुम्ही पाहिलं जबरदस्त. मित्रांनो आता बरेच जे बैलगाडा शौकीन आहेत ज्यांना वासराच्या बाबतीत माहिती असतं कुठलं वासर घ्यायचं आणि कसं वासर घ्यायचं, तर ते लगेच व्हिडिओच्या माध्यमातून फोटोच्या माध्यमातून वासर लगेच ओळखून घेत असतात आणि मग मित्रांनो त्याची किंमत देखील लावत असतात. हां, जो कोणी नवीन असतो त्याला त्या बाबतीत एवढा अनुभव नसतो. पण मित्रांनो म्हटलं जातं की तुम्ही वासर कसंही घ्या, तुमच्याकडे खाया प्यायची चीज व्यवस्थित असली पाहिजे, म्हणजे सराव वगैरे सगळ्या गोष्टी खाया प्यायला खुराक वगैरे वासराच्या अंगामध्ये जी ताकद राहील तर वासरू पुढे पडेल. म्हणून त्याला खाणं पिणं देखील खूप गरजेचं आहे, सराव देखील खूप गरजेचा आहे. सराव देखील मित्रांनो हप्त्यातनं 2-3 वेळा सराव दिला पाहिजे वासराला असं म्हटलं जातं. हे बघा, बाकी बैलगाडा शौकीनांना काही सांगायचं कामच नाही. आता फोटो वगैरे बघा, फोटो वगैरे मागून पुढून तुम्हाला सगळं बैलाचं वासराचा पेठा वगैरे बघायला भेटतोय, सगळ्या गोष्टी खांदी वगैरे बघायला भेटते. हे बघा मित्रांनो, रुबाब बघा वासराचा, चेहरापट्टी वगैरे हो ना, मानीला लोड वगैरे काहीच नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही. वासर बघा कसे दणकट वासर एकदम. हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला आता फोटोच्या माध्यमातून वासराचे हात पाय उभं राहायची जी त्याची ऐट आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. कान कसं करून उभं राहतो, सरळ उभा आहे का पाय फिरलेला आहे, हे तुम्हाला या गोष्टी मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, या फोटोजमध्ये बघायला भेटणार आहे. आता हे माऊली मामा तिकडे खरेदीला गेलेले आहेत, माऊली शेठ, तर ते देखील गेलेले आहेत, बबलू भाऊचे मामा आहेत ते देखील खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत. हे बघा वासरं, हे बघा, हे देखील वासरू आहे मित्रांनो. तर जवळपास 21 वासरं आहेत, 21चे 21 मित्रांनो आदत आहे. 12 महिना, 13 महिना, 7-8 महिने, म्हणजे जवळपास मित्रांनो 8 महिन्यापासून तर जास्तीत जास्त 13-14 महिन्यापर्यंत तुम्हाला वासरं बघायला भेटेल. हे बघा, एक नंबर वासर आहे मित्रांनो. मित्रांनो जे टॉपचे वासरं असतात, सुरुवातीचे 5-6 वासरे, त्याच्यावरती खूप जण सौदासाठी टपलेले असतात आणि एका वासरावरती 2-2 3-3 नोट असतात. एक नोट जर हातात नाही गेली लगेच दुसरी नोटवर तो सौदा होऊन जात असतो. म्हणून ज्याला जे वासरं आवडतात तो वासर तो लगेच घेऊन घेत असतो, नाहीतर मग मित्रांनो खूप दुसरा सौदा लागत असतो वरच्या टॉपच्या 5-6 वासरांसाठी. तुम्ही पाहू शकता.
हे बघा, संपूर्ण फोटो वगैरे तुम्हाला बघायला भेटतात. टोटल 7 मिनिटाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, 7 मिनिटं 9 सेकंदचा. हे बघा मित्रांनो, चमक आहे वासरांवरती, एकदम रुबाबी वासरांचा तुम्ही बघू शकता. शिंगडी बघा, हे बघा, हे पण बघा. सगळेच वासरं मित्रांनो तुम्हाला फोटोच्या माध्यमातून बघायला भेटतात. जो कुठलं वासर आवडलं तर बबलू भाऊ सोनवणे यांना तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, त्याची किंमत वगैरे विचारा काय काय नाही. जर त्यांनी ऑनलाईन दिलाच तर ठीक आहे, नाही तर मग गाडीच्या वेळेस तुम्ही चाळीसगावला येऊन जावा. मित्रांनो, 2 दिवस अगोदर व्हिडिओ पाठवतोय, म्हणजे तुम्हाला तुमचं जे ॲडजस्टमेंट आहे, पैशाचं असेल, या जायचं असेल, गाडी गोडीचं असेल, संपूर्ण ॲडजस्टमेंट होऊन जाईल. जर तुमच्याकडे गाडी तुम्हाला नाही भेटली तर तुम्हाला इथून तर 100% गाडी लावूनच भेटेल, त्याच्यात कुठलंही हे टेन्शन घ्यायचं काम नाही. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा.